तर नमस्कार मित्रांनो, तर मी काल इन्स्टावर एक शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकला होता की बारका की दादा तुमचं स्वतःचं घर आहे का म्हणून सगळेजण कमेंट करायला लागलेत, दादा तुझं घर चालू केलं का. हे आता का बघा मी कामावून चालू आहे, सगळे कपडे भरलेले आहेत. मी तोंड हातपाय आता धुतलं, उन्हाचं एकदम गरम होत होतं आणि दुपारची सुट्टी झाली. आणि ही आज तिथं कामापाशी मला मी जेवायला आलो नव्हतो म्हणून म्हणजे गावातच काम चालू आहे, त्याच्यामुळे ही कामावर आली होती आणि मला म्हणाली होती चला जेवायला म्हणून म्हणून तुम्हाला वाटलं की आमचं घर बांधायचं चालू आहे. तर मित्रांनो आपलं घर बांधायचं आहे पण अजून काय म्हणजे आपल्या अकाउंटला पैसे आले नाहीत ना काही नाही. पण भरपूर जणांना वाटत होतं की आपलंच घर आहे आपलंच घर आहे, पण ते आपलं घर नाही. मी तिथं कामाला गेलतो हाजरीनं आणि तुम्ही ब भरपूर जण म्हणत होते इतक्या दिवसापासून की काम करीत नाही काम करीत नाही. तर मित्रांनो कामाला गेल्यावर मी व्हिडिओ कसा काढू आणि काय काढू, तर तुम्ही साक्षीला विचारा, साक्षी काय काय काम करतोय मी सांग.
हम्म? ऑटो चालवता काय बी करता जे येईन ते मिस्त्र्याचं काम.
मित्रांनो जी जी काम लागल ते म्हणजे मी करतोय, तसं काय नाही. तर सगळेजण म्हणत होते का नाही साक्षी, सगळेजण कालचा आपण व्हिडिओ काढला का तू तिथे जेवायला, मी म्हणलं एक व्हिडिओ काढू, तू म्हणेल पटपट करा काम हा त्या कामावर.
हम्म. हा हा हा
तर त्यांनी वाटायला लागले की आपलं घर आहे. तर मित्रांनो आपलं घर नाही हा, तर तर आपले जी काही दिवसात आपलं पण घर होणार आहे, पण एवढ्या लवकर काय होणार नाही.
नाही, आमचं नाही घर चालू.
मला भूक किती लागली
चला की देते जेवाय.
चला की येते तेव्हा आज का नाही आली. तर इथं घराच्या तिकडं तिकडे घर म्हणजे लांब नाही काम चालू, जवळच काम चालू असल्यामुळं साक्षी कामावर आलती. आमचं गाव पण बारकं आहे आणि एकदम छोटं गाव आहे, त्याच्यामुळं काय नाही. हे बघा सगळे कपडे भरलेले आहेत सिमेंटानं, हे हात. आणि तुम्ही सगळेजण काल सगळ्याच्या कमेंट बघितल्या का म्हणायला लागली तुमचंच घर चालू आहे का, तुमचंच घर आहे का, म्हणून मी व्हिडिओ बनवा म्हणलं सांगावं की हे आपलं काय घर नाही, आपलं घर होणार आहे पण थोडं थोडा उशीर आहे त्याला आणि पैसे पण आपल्यापाशी जास्त नाहीत, त्याच्यामुळं आताच बांधून का जमणार
समजा अंगावर चिखल घेतलं. सावलीला थांबा, ऊन कसलं लागायला तिकडं.
कुठं
चला
ग चल जेवाय ती मला.
जेवाय गावात आहे ना.
हा हा मला जायचं नाही. चल तर गावामध्ये लग्न आहे आमच्या आणि साक्षीमध्ये लग्नामध्ये जेवायला जावा, पण मला काय नाही बाबा जायचं, मला इथं घरचंच दे जेवायला.
अहो, चला.
चला दे जेवायला, मला लई भूक लागली.
अहो, बोललेत की आपल्याला
बोलिलंय पण न ग मला.
आपल्याला पत्रिका दिली.
हा तर सगळेजण माहित होते बसायचं.
घराचं काय झालं, घराचं काय झालं, सगळ्यांनी खरंच म्हणजे व्हिडिओ टाकला ती वाटायला लागलं की तुमचंच घर बांधायला चालू आहे का काय म्हणून सगळेजण विचारत होते. पुन्हा आयो, माझं सगळं अंग दुखायला लागलं काही. हे बघा बघा सगळे पॅन्ट भरली. तर असं म्हणजे आपण काय एकच काम करीत नाही, घरी रिक्षा पण आहे <coughs> आणि रिक्षावर जास्त भाडी नसते, तुम्हाला तर माहितीच आहे. आता उन्हाळ्याचं काही भाडे पण नाहीत, काय नाही जास्त, त्याच्यामुळं घरी पण बसून जमत नाही. त्याच्यामुळं मग आपण काय करावं लागतंय, काय ना काय काय ना काय काम केलं पाहिजे. त्याच्यामुळं घर तर चालविण्यासाठी काय ना काय तर करावं लागतंय ना. हम्म? त्याच्यामुळं काय ना काय करावं लागतं. त्याच्यामुळं मी कामाला जातोय. असं घरी बसून कसं जमलं. भरपूर जण म्हणत होते की तू कामाला धंद्याचं बघ, असं कर, नाव ठेवाय. नाव ठेवणाऱ्याला काय नसतंय, मी मी त्यांच्याकडे लक्ष पण देत नाही, काय नाही. व जाऊ दे वाटतंय आपली, कायला कुणाला बोलायचं पण नका, काहीच नका. ज्याला कुणाला वाईट बोलू वाटतंय त्यांनी बोला, ज्यांना कुणाला नाही बोलू वाटत त्यांनी चांगले जे बोलतात त्यांचं मला म्हणजे सगळ्याच्या कमेंट पण वाचतोय. पण भरपूर जण म्हणते तू कशाला कामाधंद्याचं बघ की कशाला उगाच व्हिडिओ काढत बसतो, असं करतो. व्हिडिओ म्हणजे माझी आवड आहे, मी तुम्हाला पहिले सांगितलंय. आणि ह्याच्यामधून मला थोडे पैसे पण भेटतात, मी काय असं नाही म्हणतोय, पण माझं घर चालतं याच्यावर थोडंफार. आणि मी बाहेरून काही म्हणजे प्रपंचासाठी काय ना काहीतरी केलं पाहिजे माणसानं. माझ्याच्यानं जेवढं होतंय तेवढं मी करतोय. आणि बायकोला आईला सगळं घर चालवतोय, माझी मी सांभाळतोय, सगळं घर चालवतोय. ती माझी मला माहिती आहे कसं चालवायचं काय नाही. वडील वारले, वडील वारल्यापासून माझी मला सगळं माहिती आहे कसं घर चालवायचं काय नाही. त्याच्यामुळं काय ना काय करायला लागतंय मित्रांनो. आणि तुम्ही पण असं म्हणजे घरी बसून काय नसतंय, तर घरी बसून काय ना काय करायला लागतंय. त्याच्यामुळं तुम्ही पण काम करा. असं विनाकारण कोणाला पण वाईट कमेंट करीत जाऊ नका. माहीत असलं तर इमानदारीनं करीत जावं काम. मी काय असं म्हणजे कमेंट करा, माझं जर काय चुकलं तर मी म्हणत नाही की तुम्हाला कमेंट वाईट करा किंवा काय. तुम्हाला आज खोटं वाटत असलं तर ही बघा, हो का सगळे सिमेंटाने कपडे भरले आहेत. आणि ही साक्षी मला उशीर झाला होता काल, म्हणजे दोन वाजून गेले होते. थोडा माल राहिला होता म्हणजे टाकायचा, त्याच्यामुळं सुट्टी झाली नव्हती काल. म्हणून ही साक्षी तिथं मला बोलवायला आलती जेवायला. हिला काळजी व्हायला लागली की हा मी कसं नाही गेलो जेवायला, म्हणून ही आलतं. आज आज का नाही आली?
आज आलो की म्हणाल
आता येणार होती.
हम्म.
आमच्या घराच्या जवळ पलीकडून तिकडं बांधकाम सुरू आहे, त्याच्यामुळं. आणि आपलं पण लवकरात लवकर होणार आहे बांधकाम. मी तुम्हाला सांगेनच की पुन्हा बांधकाम झाल्यावर काय आपल्या घराचं काय झालं काय नाही हे तुम्हाला सांगणारच आहे मी, केव्हा बांधायचं काय नाही. भरपूर जणांना टाईम वाटायला, दादा तुझं घर चालू झालं का म्हणाले, दादा तुमचं घर आहे का हे?
हो.
तर आपलं घर नाही, हे दुसऱ्याच्यात मी हाजरीनं कामाला जातोय आत्ताच तर. आणि जेव्हा आपलं घर होईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ दाखवेल.
आणि सगळं हम्म.
अजून घरकुल आलं नाही आम्हाला.
तर आता मंजूर तर झालंय, पण पैसे नाहीत आलेले अजून आपल्या हातावर. तर मंजूर झालेला आहे, येतील पैसे अजून नाही तर उद्या येतील पैसे. त्याचं पैशाचं काय. आणि साक्षीचं तर आवड आहे की लवकर घर बनावं. जेवाय का द्यायचं मला?
देते की.
कधी तू जेवली का?
नाही.
नाही, साक्षी पण जेवली नाही, माझ्यासाठी उपाशी बसली. कालचा व्हिडिओ ती माहिती असेल तू आलेली, तर मी मुद्दाम व्हिडिओ काढला होता. तुम्ही म्हणत होता की मित्रांनो काम करीत नाही काय नाही, तर मित्रांनो कामामध्ये जास्त व्हिडिओ काढाय पण कशी जमते तुम्ही सांगा. मी एकटा जातो, साक्षी घरी असती आणि तिकडले व्हिडिओ तुम्ही म्हणता काम करीत नाही काम करीत नाही, व्हिडिओ दाखवलं नाही तर काम माणूस करीत नाही असं असं कधी समजा नका. म्हणजे असं व्हिडिओमध्ये जे येतंय आणि मी कामाचं नाही दाखवत व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला काय वाटतंय काम काय अजिबात करीत नाही, असं काही नसतंय. तर व्हिडिओ दाखवा, व्हिडिओमध्ये दाखवा म्हणून असे हे काय नसतंय कामाचं. तर असं म्हणजे हे मी जी करतोय घरी जी कॉमेडी आपलं जे आहे, आपलं जी घरामध्ये आमच्या चालतंय आणि जी माझी परिस्थिती आहे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतोय. काय ओव्हर व्हिडिओ बनवत नाही किंवा असं मोठेपणा किंवा गरिबीचं लय दाखवत नाही. आपलं आहे ही माझी परिस्थिती, गरीबच मी, काही लय मोठा माणूस नाही. हे आहे ती बघा माझं घर, म्हणून मला घर बांधायचं. हे सगळं घर चिरलेलं आहे, हे सगळं घर पडत आलेलं आहे. त्याच्यामुळं पावसाचं इकडं तर पत्रा आहे, हे सगळं आई सगळं म्हणजे भांडे ही लावती पाऊस आल्यावर. काल पाऊस आला होता तर सगळं घर भरलं, म्हणजे हे गळत होतं इकडलं, म्हणून घर लवकर बांधायचं आहे. असं विनाकारण काही पण बोलू नका आणि चांगल्या चांगल्या कमेंट करीत जावा, कारण की आम्हाला पण बरं वाटावं, आम्ही पण तुम्हाला असंच हसवायचा प्रयत्न करतो किंवा कसं जसं आपल्याली म्हणजे जीव आपल्यासोबत घडतंय ते मी तुम्हाला सांगत राहतोय माझ्यासोबत. उगाच विनाकारण नाव ठेवू नका. माझ्याकडून खरंच काही चुकलं इथून पुढं पण तर मला खरंच सांगत जावा तुम्ही कमेंटमध्ये, मी तुमच्या कमेंट बघतोय, असं काही नाही की नाही बघत म्हणून. तर वाढ आता जेवायला, आता तू मोबाईल बघत बसू नको, वाढ जेवायला, मला लय भूक लागली, मला जायचं अजून जेवण करून.
वाटते की वाटते वाढते.
मी तर व्हिडिओ काढत बसन.
चला
कवा कवा वाटते
उठले.
इथंच बसायला लागली.
अयो. <laughs>
<laughs> तर आता चला, हा आपल्या घराचं काय झालं म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखविला.
पप्पा या इकडं.
म्हणलं सगळ्या म्हणाले आपलं घर आहे का, तर आपलं घर बांधायचं काय झालं म्हणून आता मी हे व्हिडिओ आज टाकलाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद. मी इथून पुढे तुम्हाला असंच अपडेट जेवतो आणि कामाला जातो.